अहो अहो तिकीट मलाच भेटणार. वीस वर्ष दिलेत पार्टीला मी. हं? अहो साहेबांचा निष्ठावान कार्यकर्ता मी, कट्टर. अ, विसरून जा. यंदा एका आपण वार्डात नगरसेवक अ, विरोधकांचे डिपॉझिट जप्त. बघा आता कसा, फक्त तुमची साथ असू द्या. हा ए, आत्ताच पक्षाचं तिकीट घेऊन येतो. ए, हा बघू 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 कोण काय आडवं येतंय. सर्वांना गाडायची तयारी आहे आपली. ए, नगरसेवक फिक्स आहे आपण यंदा. हा, चला आता प्रचाराला लागलं पाहिजे. हा, जाऊन घरोघरी आता हे म्हाताऱ्या कोताऱ्यांचे पाय धरावं लागते, झोपडपट्ट्या हिंडावं लागेल. त्या मायला पण आता करता काय, आडला हरी गाढवाचे पाय धरी. हा जावं लागेल आता त्या लोकांचे हात पाय धरायला, पाया पडायला त्यांच्या आईला. त्यांचे निवडून आलो बघतो एका एकाकडे, आता धरतो त्यांचे पाय. हा चला. वहिनी वहिनी कुठे गेले मालक? मत आपल्यालाच द्या. हा तुमचा भाऊ, हा तुमचा लेक तुम्हाला साथ देणार आहे. तुम्हाला रस्ते, वीज, मला सांगतो काही अडचण येऊ देणार नाही तुम्हाला. दवाखान्याची काही अडचण आली पण मला तेवढं निवडून द्या. हे घ्या वहिनी, येऊ का मी? तेवढं मत तेवढं मलाच द्या. येऊ का वहिनी? हा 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 चला. अहो काय कमळाने तिकीट नाही? अहो साहेब, मी निष्ठावान कार्यकर्ता. कमळ आईला आता कमळाबाई तिकीट द्यायला. आम्ही आता हातावर घड्याळ बांधणार. <laughs> राष्ट्रवादीचं तर तिकीट कुठे नाही गेलं. आता आम्ही राष्ट्रवादीचे निष्ठावान कार्यकर्ते होणार. इथून मागे होतो बीजेपीचे, आता राष्ट्रवादीचे. भाऊ दादांना भेटावं लागेल. काय चला आता आम्हाला उपरे का म्हणेन आपण, दादांची गाठ घ्यावा लागेल. दादांची गाठ. चला दादांचा नंबर कुठे आहे? चला दादा काय म्हणतात?
हॅलो दादा, हो तेवढं ते तिकिटाचं बघा. हो माझ्या माग ओबीसी एस सी लय मोठा समाज आहे दादा, तेवढं बघा. काय अहो, तुमच्याच हातात आहे दादा. ना? अहो दादा असं नका करू दादा. ठेवला दादाने फोन. आता काय करावा? शिवसेना. आता आम्ही निष्ठावान कार्यकर्ते, आम्ही शिवसैनिक होणार. हातात धनुष घेणार, अं? अं, धनुष घेऊ विरोधकांचे एका एकाचे असे उडवून टाकू, डिपॉझिट जप्त करून टाकू विरोधकांचे. शिंदे साहेबांना भेटावा लागेल आता. शिंदे नाही नाही मला वाटतंय आलं पण तिकीट बघू, हातापाया पडू, करू काहीतरी. शिंदे साहेबांचा नंबर. आता आम्ही हिंदुत्ववादी कडवे शिवसैनिक झालो. आता तर आम्हाला तिकीट भेटणार. गाड्या बेड्या गेलं सुधीर. चला सावंत साहेबांना एक फोन टाकू. हॅलो सावंत साहेब, बघा ना तेवढं तिकिटाचं. अहो शिंदे साहेबांची, अहो आता मी पक्षप्रवेश पण केलाय साहेब, तेवढं बघा. अहो आता एक दिवस राहिलाय साहेब उमेदवारी भरायला. हॅलो, आईला यांनी फोन कट केला. आता करावं काय? एका दिवसात किती पक्ष बदलावा? आईला आईला मला वाटतंय आता कोण राहिलंय बाबा, आता कोण मनसेकडे जाऊ का काय? निळ पिवळं भगवं काय, कोणता झेंडा घेऊ हाती? आईला पण नगरसेवक तर व्हायचंय, नाही तर भीमसैनिक होईल मी. हा बघू, चला जे भेटेल ते भेटेल तिकीट.